Audio Jungle.
भारतीय घटनाशिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धुळे शहरातील विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव तसेच समाज बांधवांनी महामानवाला विनम्र अभिवादन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून समस्त आंबेडकरी युवक धुळे जिल्हा यांच्या वतीने कालकथित विशाल संजय पगार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक वही एक पेन या सामाजिक अभिनव उपक्रम राबवून तसेच करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप धुळे संचलित ब्लड फॉर बाबासाहेब महारक्तदान शिबिर घेऊन महामानवास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, धुळे शहर पोलीस निरीक्षक दीपक पाटील, उदयपूर पोलीस उपनिरीक्षक कैलास दामोदर, ॲडव्होकेट बिसे नाना, दिलीप अप्पा साळवे, मनोज भाऊ मोरे, राज चव्हाण, शोभाताई चव्हाण, भैयाभाऊ पारेराव, श्री अण्णा वाघ, शंकरांना खरात, मुकेश भाऊ खरात, सुनील लोंढे, ताडे अप्पास, संजय अण्णा भांबरे, कांतीलाल डाळवाले, सुरेश लोंढे, आनंद लोंढे, प्रभाकरदा खंडारे, आबा खंडारे, संजय अहिरे, मनुबाबा खैरनार, महेंद्र महाले, अनिल भाऊ दामोदर, राहुल वाघ, संतोष अमृतसागर, किरण गायकवाड, देवेंद्र सोनार, श्रीकृष्ण बिडचे, चंद्रमणी खैरनार, योगेश जगताप, दादा खैरनार, पप्पूभाई पगारे, सिद्धार्थ वाघ, नागेंद्र मोरे, जॉनी पवार, निलेश पगारे, योगेश पगारे, रवी कडरे, किरण इशी, विनोद केदार, मदन बाविस्कर व इतर सामाजिक बांधव उपस्थित होते.